आचरा गावची गावपळण रविवार पंधरा डिसेंबरला सुरू झाली. त्यानंतर ग्रामस्थांनी आपला मुक्काम हलवला तो वेशी बाहेर. आता आचरा ग्रामस्थ निसर्गाच्या सानिध्यात विसावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहूया. रविवार पंधरा डिसेंबर पासून सुरू झालेल्या गावपळणीची रंगत आता वाढली आहे, कारण निसर्गाच्या सानिध्यात आचरावासीय संसार थाटून विसावले आहेत. या कालावधीत शीतल चांदण्यांच्या प्रकाशात काहींनी रात्र घालवली तर काहींनी इन्व्हर्टर किंवा बॅटरीची व्यवस्था केली होती. ग्रामस्थांनी बांधलेल्या झोपड्याही आकर्षक आहेत. पूर्वी माडाच्या झावळांचा आधार घेऊन झोपडी उभारली जात होती, त्याची जागा आता प्लास्टिक कागदांनी घेतली आहे. एकमेकाला खेटून उभ्या राहिलेल्या झोपड्या, झोपड्यांमधून एकमेकांसोबत होणारा मुक्त संवाद, चुलीवरील जेवणाचा खमंग वास आणि बच्चे कंपनीच्या किलबिलाटानं आचऱ्याच्या गावपळणीचा पहिला दिवस उजाडला अन रात्री चांदण्यांच्या प्रकाशात गप्पांचे फड रंगले.
ज्यांका चलाकच झेपत नाही किंवा ज्यांका असं चढ उतार होत नाही, संडासाचे वांदे, तर ती काहीतरी पाहुण्यांकडे आम्ही सोडतो त्यांका. आणि जेवण आम्ही सगळे जास्त ते सगळेचे सगळेच येतो, प्रत्येक कुटुंबातले जेवण माणसं इथं येतो. आणि असं व्यवस्थित व्यवस्थित असतं जेवण असतं, एकामेका करता म्हणजे घेऊन खातो, मजेत मज्जा म्हणजे मजाच असतं. एक कुटुंब वाटतं आता सात आठ बिराडात आमची एक कुटुंब आमचं.
माझं नाव अमित प्रमोद सावंत, राहणार मूळचा आचऱ्या आचऱ्याचा. कामानिमित्त मी सध्या दिल्लीला असतो. गावपळण या प्राचीन आणि पुर प्रथेबद्दल, परंपरेबद्दल ऐकून गावपळण पाहण्याची इच्छा झाली होती, म्हणून यावर्षी मी आचऱ्याला येऊन गाव पाळण्याचा अनुभव घेतो आहे. गाव पाळण्याच्या दिवशी सगळे आम्ही रहिवासी असे निरनिराळ्या तंबूमध्ये येऊन राहतो. अतिशय चांगली परंपरा आहे, सर्व गावांनी याचं अनुकरण करण्याची गरज आहे. त्यामध्ये प्रत्येकासाठी काय काय आहे, निसर्गाला एक एकांत मिळतो, दोन तीन दिवस त्याला स्वतःला पुन्हा पुनर्जीवन करण्याचा एक वेळ मिळतो. बाकी प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक आचरा रहिवाशाला एक एक संधी आहे ही की आपल्या जवळपासच्या लोकांना जाणून घेण्याची, त्याच्याबरोबर चार दिवस अगदी मजेत घालवण्यासाठी, चुलीवरचं जेवण जेवण्याची, पुन्हा पूर्वीचा काळ जगायची एक अनमोल संधी आहे. सर्वांनी जरूर याचा असा प्रयत्न करावा येण्याचा, जिथे असाल तिकडे. मला तर याच्यामध्ये जास्त म्हणजे जास्त चांगले शब्दच नाही आहेत याच्यापेक्षा चांगले अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की खूप चांगलं वाटतं इथे आल्यानंतर. दोन दिवसामध्ये एकदम सगळं गाव टवटवीत असतं, माणसांच्या चेहऱ्यावरती तो आनंद तुम्हाला दिसतो आणि खूप बरं वाटतं.
गावपळणीच्या निमित्तानं दैनंदिन जीवनक्रमातून मुक्त होत आचरावासीय नैसर्गिक अधिवासात राहण्याचा अनोखा आनंद अनुभवतायत. शालेय विद्यार्थ्यांसाठी ना शाळेचं टेन्शन ना क्लासची भुणभुण असे गोष्टीतलं जीवन त्यांना अनुभवायला मिळतंय. युवा वर्गानं थेट नदीपात्र गाठत मासेमारीला सुरुवात केली आहे. महिला वर्ग तर आता घरे जवळच असल्यानं बसल्या जागेवरून गप्पांचे फड रंगवतायत. सर्वांनी तिखट जेवणानं गावपळणीची पहिली रात्र जागवली. आचरा गावपळणीत युवक वर्ग प्रौढांसमवेत मिळालेल्या निवांत वेळेत हरिनामाचा गजर करीत आहेत. गाव वेशीबाहेर स्थलांतरित होताना आचरा ग्रामस्थांनी हार्मोनियम, तबला, टाळ सोबत आणले होते. मोबाईलसारखी उपकरणे बाजूला ठेवून गावकरी हरिनामाच्या गजरात दंग झाले होते.
कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा. कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा. वेशी बाहेर वास्तव्याचा हो, दिन आला हो गाव पळणीचा. दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा.
गावपळणीच्या निमित्तानं संपूर्ण गाव निर्मनुष्य झालंय. आचरावासियांची ही पारंपरिक गावपळण श्रद्धेनं, उत्साहपूर्ण वातावरणात आणि शांततेत सुरू आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ती श्रीदेव रामेश्वराच्या कौलाची. गेले दोन दिवस सुरू असलेल्या ऐतिहासिक गावपळणीचा आचरावासियांनी मनसोक्त आनंद लुटलाय. तीन दिवस तीन रात्री निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद घेत देव रामेश्वराच्या कौलानं गावात परतण्यास ही लेकरे तयार झाली आहेत. रामेश्वराने कौल दिला नाही तर ग्रामस्थांना एक दिवस आणखी वेशीबाहेर काढावा लागणार आहे. परेश सावंत, आचरा.